मुंबई आग्रा महामार्गावर धक्कादायक प्रकार, धुळे परिसरातील खाजगी बसला आग. आज सकाळी धुळे जिल्ह्यातील देवभाने परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. मुंबईहून इंदोरकडे निघालेली खाजगी प्रवासी बस महामार्गावरून जात असताना अचानक एका टायरला आग लागली आणि काही क्षणात संपूर्ण बसने पेट घेतला. या घटनेमुळे काही काळ परिसरात खळबळ उडाली. बसमध्ये सुमारे 40 ते 50 प्रवासी होते, परंतु बस चालकाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. टायरला आग लागल्याचे लक्षात येताच चालकाने तात्काळ बस रस्त्याच्या कडेला उभी केली आणि सर्व प्रवाशांना सुखरूप खाली उतरवले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या असून जवानांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान या घटनेमुळे मुंबई आग्रा महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी उपस्थित असून बसला आग लागण्यामागचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या घटनेची चौकशी सुरू असून अधिकृत माहितीची प्रतीक्षा आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.